डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात किंवा डिसेंबरचे दोन आठवडे कांद्याच्या संदर्भात एक गॅप येणार आहे, एक टंचाईची स्थिती निर्माण होणार आहे. या स्थितीमध्ये नवीन कांद्याचे दर पुढचे दोन आठवडे किंवा तीन आठवडे बऱ्यापैकी राहू शकतात, तर जुन्या कांद्याला सुद्धा दर मिळू शकतो असं निर्यातदारांनी आणि व्यापाऱ्यांनी सांगितलं. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सोमवार, दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लाल कांद्याची आणि जुन्या कांद्याची काय परिस्थिती राहणार आहे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या दोन तीन दिवसांपूर्वी निर्यातदार कांदा निर्यातदार संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांशी आपण चर्चा केली होती, काही व्यापाऱ्यांशी चर्चा केली होती. या चर्चेमधनं जे काही सकारात्मक माहिती मिळालेली आहे ती नवीन लाल कांद्याच्या संदर्भात आणि जुन्या लाल कांद्याच्या संदर्भात अशा दोन्ही ठिकाणी आलेली आहे. पुढे जाण्यापूर्वी मी विनंती करेन की तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. इतकंच नव्हे तर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, तिसऱ्या आणि शेवटच्या आठवड्यात कांद्याचे बाजारभाव काय राहतील, आता जुन्या कांद्याचा स्टॉक किती शिल्लक राहिला आहे आणि नवीन कांद्याचं किती नुकसान झालं आहे की जेणेकरून येणाऱ्या काळात त्याचे भाव कसे राहू शकतात, हे या व्हिडिओची अगदी बारीक सारीक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून ती माहिती घेऊन ते सबस्क्राईब करू शकता. आता व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी दिलेल्या माहितीनुसार आणि एकूणच आपण जो डेटा कलेक्ट केलेला होता त्यानुसार आता उन्हाळी कांद्याचं बोलायचं झालं तर उन्हाळी कांद्याचे दर थोडेसे दबावात आहे. याला कारण म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी उन्हाळी कांद्याची मागणी आता कमी होत आहे, नवीन लाल कांद्याची मागणी वाढत आहे. निर्यातीमध्ये सुद्धा उन्हाळी कांद्याऐवजी लाल कांद्याची मागणी वाढताना दिसत आहे असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. पण आता ज्यांच्याकडे स्टॉकचा उन्हाळी कांदा आहे तो बऱ्यापैकी संपायला लागला आहे. मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण सोमवार ते शनिवारपर्यंत किंवा रविवारपर्यंत कालपर्यंत सगळी आकडेवारी बघितली तर उन्हाळी कांद्याची आणि एकूणच सगळ्या लाल कांद्याची जी आवक झाली तर ती सरासरी दररोज दोन ते सव्वा दोन लाख मेट्रिक टन अशी होती आहे. त्यामध्ये लाल कांद्याची आवक ही नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दररोज साधारण साडेतीन हजार क्विंटल आणि नाशिक जिल्ह्यामध्ये साधारण चारशे क्विंटल इतकी होती आहे. आज सोमवारी चोवीस तारखेला लाल कांद्याची आवक थोडी वाढली, पण बाजारभावही थोडे वाढलेले दिसून येत आहे. लासलगावला लाल कांद्याचे दर सरासरी दोन हजार, किमान तीनशे आणि जास्तीत जास्त एकतीसशेपर्यंत पोहोचलेले आहे. आता यातले एकतीसशे रुपयापर्यंतचे जे बाजारभाव आहेत ते काही बिजवाईच्या कांद्यासाठी आहेत आणि मागेच तुम्हाला दोन दिवसांपूर्वीच्या व्हिडिओत माहिती दिल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये बिजवाईच्या कांद्याची खरेदी सुरू होईल एक डिसेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत. त्यामुळे ज्यांचा कांदा चांगल्या क्वालिटीचा आहे, पंचावन्न प्लस आहे, कोरडा आहे आणि बिजवाईसाठी किंवा बियाणासाठी वापर होईल त्याला चांगले दर मिळतील, कारण हा बियाणे खरेदीचा कंपन्यांचा हंगाम आहे.
<clears throat> ही झाली लाल कांद्याची बातमी. आता या आठवड्यामध्ये म्हणजे या सोमवारपासून तर शनिवारपर्यंत लाल कांद्याला निर्यातीसाठीची मागणी असल्यानं आपण बघितलं की कालच्या व्हिडिओमध्ये एक पॉईंट ऐंशी दिरमपर्यंत दुबईमध्ये लाल कांद्याला, नवीन लाल कांद्याला भाव मिळतोय. त्यामुळे या पण कारणामुळे लाल कांद्याचे बाजारभाव टिकून राहतील किंवा थोडे वाढू शकतात. आता पिंपळगावचे जे बाजारभाव आजचे लाल कांद्याचे आहेत ते जर आपण बघितलं तर सरासरी आठशे, किमान नऊशे आणि जास्तीत जास्त सव्वीसशे साठ रुपये आहेत. उन्हाळी कांद्याचे पिंपळगावचे बाजारभाव आता अकराशे पन्नास रुपये सरासरी आलेत आणि लासलगावचा जर विचार केला तर उन्हाळी कांद्याचे आजचे जे बाजारभाव आहेत ते साधारण अकराशे सत्तर आहेत. मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात उन्हाळी कांद्याचे दर हे पन्नास पैसे ते एक रुपया, जास्तीत जास्त दीड रुपयापर्यंत वाढू शकतील असं एक आपण सांगितलेलं होतं, काही कमेंटमध्ये मी सांगितलेलं होतं आणि त्याचा प्रत्यय येतोय. या सगळ्या आठवड्यामध्ये उन्हाळी कांद्याचे दर जे मागच्या शनिवारी म्हणजे परवाच्या शनिवारपर्यंत लासलगाव पिंपळगावला अकरा रुपयापर्यंत सरासरी आलेले होते ते येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ह्या सगळा आठवडा टिकून राहू शकतात. आता निर्यातीच्या संदर्भातल्या दोन बातम्या बघूया की जेणेकरून तुम्हाला <clears throat> थोडासा दिलासा मिळेल. साधारण डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात श्रीलंकेसाठीची निर्यात पुन्हा सुरू होईल. त्या ठिकाणी लाल नवीन लाल कांदा जो चांगल्या क्वालिटीचा आहे तो आणि जुना कांदा जाऊ शकतो. आता या घडीला श्रीलंकेमध्ये जुना कांदा जातोय, पण थंड हवामान आणि एकूणच सगळ्या स्थितीमुळे त्याला कोंब फुटणे, स्प्राउटिंगच्या समस्या येत आहेत. आजही देशावर जिथं जिथं जुना कांदा जातोय तिथे हवामान बदलल्यामुळे आणि गोणीमध्ये तो अचानक बाहेर मोकळा कांदा थंड हवेत गोणीमध्ये पॅक केल्यानंतर तो गरम होतो आणि अशा स्थितीमध्ये त्याला कोंब फुटण्याच्या समस्या येत आहेत आणि त्यामुळे सुद्धा कांद्याचे बाजारभाव दबावत आहे, पण हा आठवडाभर टिकून राहतील. आता श्रीलंकेची जी कांद्याची निर्यात आहे ती साधारण डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातनं परत व्यवस्थित सुरू होईल आणि त्यावेळेस ज्यांचा उन्हाळी कांदा टिकून राहील, जो पंचावन्न प्लस आहेत, निर्यातक्षम आहे, कोरडा आहे, त्याला बाजारभाव मिळेल. उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळण्याचे आणखी दोन चान्सेस आहेत की लाल कांदा किती स्वस्त आला, किती महाग आला, किती आला तरी पण जे हॉटेल व्यावसायिक आहे, ज्यांना प्रक्रियेसाठी किंवा ज्यांना हॉटेलसाठी कांदा पाहिजे त्यांना मात्र लाल कांद्याचा उपयोग होत नाही, त्यांना उन्हाळीच कांदा लागतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक गॅप येणार आहे की उन्हाळी कांदा येईल. उन्हाळी कांदा संपतो आहे, नाफेडचा कांदा एवढ्या दोन तीन दिवस पुरेल एवढाच आहे किंवा या आठवड्यात संपेल आणि लाल कांदा यायला साधारण डिसेंबरचा पहिला किंवा दुसरा आठवडा लागू शकतो. यामध्ये एक गॅप पडणार आहे. निर्यातदारांनी, कांदा निर्यातदारांनी असं सांगितलं की साधारण दोन आठवडे ते तीन आठवडेपर्यंत कांदा टंचाईचा किंवा कांदा कमी असण्याचा गॅप होऊ शकतो. कांदा मार्केटमध्ये हा जो गॅप निर्माण होईल त्यामुळे दोन्ही प्रकारच्या कांद्याचे बाजारभाव वधारतील. आता उन्हाळी कांद्याच्या संदर्भात थोडीशी माहिती देतो की उन्हाळी कांद्याचे आपण मागेच जो व्हिडिओ केला होता पंधरा नोव्हेंबरमध्ये कांद्याचे बाजारभाव काय राहतील, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की तुम्ही कांदा विकायचा की ठेवायचा, माफ करा, सांगितलेलं आहे. आणि ते आता थोडेसे मागच्या आठवड्यात दबावत होते, या आठवड्यात थोडेसे वधारू शकतात. तरी पण एकूण दिवाळीनंतरचे कांद्याचे बाजारभाव उन्हाळी कांद्याचे आणि आत्ताचे याच्यामध्ये तफावत असतील, इथे बाजारभाव कमी होणार आहेत. नवीन लाल कांदा यायला साधारण पंधरा दिवस बाकी आहेत. <clears throat> आता जो येतोय तो कमी प्रमाणात येतो आहे, त्याची वाढ साधारणपणे डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात दिसेल. आणि जुना कांदा जो आहे तो विक्रीसाठी हा आयडियल पिरियड आहे असं विश्लेषक सांगतात. तुम्ही स्पष्ट सांगत नाही, एकतर सांगा विकून टाका नाहीतर ठेवा असंही काही सांगत नाही. मी बऱ्यापैकी तुम्हाला संकेत देत असतो आणि जॉईनच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तिथे मी स्पष्ट सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. आताही सांगतो की उन्हाळी कांदा विक्रीसाठीचा साधारण हा जो गॅप आहे म्हणजे कधीपर्यंत, तर नवीन लाल कांदा साधारण दहा ते पंधरा डिसेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणावर बाजारात येईल असा व्यापारी अंदाज करतायत. त्याच्या आधीचा जो गॅप आहे त्याच गॅपमध्ये तुम्हाला उन्हाळी कांद्याला ज्यांचा शिल्लक असेल त्यांना बाजारभाव मिळेल, ज्यांचा लाल कांदा आहे त्यांना बाजारभाव मिळतच आहे. एकूण या सगळ्या याच्यामध्ये निर्यातीच्या क्षेत्रामध्ये लवकरच पंधरा दिवसात पाकिस्तानचा कांदा बाजारात येतोय, सिंध प्रांताचा. मध्ये दोन महिने सिंध प्रांताची बलुचिस्तानचा कांदा संपलेला होता, त्यामुळे पाकिस्तानची निर्यात थांबली होती. तो बाजारात आल्यानंतर भारताच्या कांद्याचं मार्केट थांबेल. पाकिस्ताननी पुढच्या वर्षासाठी काय परिणाम हे नियोजन केलं आहे कांद्याचं आणि त्याचा आपल्याला काय फायदा तोटा होईल हे आपण पुढच्या व्हिडिओत बघणारच आहोत. दुसऱ्या बाजूला चीनचा कांदा बाजारात आहे, तो पंचवीस रुपयांनी कोल्ड स्टोरेजचा कांदा विकत आहे आणि हा पंचवीस रुपयाचा कोल्ड स्टोरेजचा कांदा हा आणि आपल्या बाजा नवीन कांद्याची किंमत भारताच्या ही साधारण एकच आहे. पण भविष्यामध्ये चीनचा कोल्ड स्टोरेजचा कांदा आला की तो त्याच्या ट्रान्सपोर्ट आणि एकूणच काही गोष्टीमुळे त्याची किंमत वाढते. त्यामुळे सध्या तरी बाजारभाव जे आहे भारतीय कांद्याला आहे, त्यामुळे पुढचे दहा ते पंधरा दिवस कांदा विक्रीसाठी गोल्डन पिरियड आहे. कांदा विक्रीसाठी गोल्डन पिरियड आहे पुढचे दहा ते पंधरा दिवस डिसेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत. त्यामुळे विकायचा की ठेवायचा हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं की विक्रीसाठी व्यवस्थित परिस्थिती आहे. त्याच्यानंतर मात्र उन्हाळी कांद्याचे बाजारभाव किंवा डिमांड कमी होईल, हॉटेल व्यावसायिक जे आहेत त्यांच्याच परत मर्यादित राहील आणि लाल कांद्याची डिमांड वाढू शकते साधारणपणे डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यानंतर. या संदर्भात वेळोवेळी मी तुम्हाला माहिती देतच राहील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुमचं काय मत आहे तुम्ही किती कांदा विकला आहे किंवा ठेवला आहे या संदर्भात मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा एकदा विनंती करतो, जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी इथे सबस्क्राईब करा, जोडून राहा. पुन्हा नवीन माहितीसह भेटूया. धन्यवाद.